हॅलो मॅम, माझं नाव हेमंत संजय बागडे आहे. मी प्रॉपर जळगावचा आहे, बट मी nashikला एज्युकेशन परस्यू करायला आलो होतो. बट मॅम, मग मी फर्स्ट इयरला पी सी एम आणि स्टॅटिस्टिक होतं विथ तो सेकंड इयरला मी स्टॅट ड्रॉप केलं. बट मग मला कन्फ्यूज होतं का कुठला सब्जेक्ट स्पेशल करायचा थर्ड इयरमध्ये. केमिस्ट्री तर म्हणजे फिफ्टी फिफ्टी होतं. मग मला maths मध्ये थोडा कॉन्फिडन्स वाटत होता, बट मी जेव्हा सिलेबस बघितला तेव्हा थोडासा कॉन्फिडन्स लो झाला. बट मॅम, मग मला माझ्या फ्रेंड्सने वैष्णवी मॅम म्हणून एक्सपर्ट आहे म्हणे maths, ते maths म्हणजे इझी करून सांगता म्हणे, maths हार्ड नसतं म्हणे, फक्त तो वे असतो म्हणे टीचिंगचा. मग मग मी डेमो लेक्चर केले तर मला आवडले. तर मी सेकंड इयरचा फर्स्ट सेमला जॉईन केले, तर मला एक्सपिरियन्स छान वाटला. तो मी त्या फोर्थ सेमला पण कंटिन्यू केला. मग मॅम तो कॉन्फिडन्स मॅमने बिल्ड करून ठेवला होता की आता maths इझी इझी, तो मी थर्ड इयरला पण maths स्पेशल घेऊन घेतला. बट मग बट थर्ड इयरला अप्लाइड प्लस थेरी असतं. सेकंड इयरला कसं फक्त अप्लाइड mathematics असतं, बट मग थेरी पण असतं. मग ते थेरी आणि maths थेरी ते कॉम्बिनेशन म्हणजे maths नाही होत, बट ते थेरी तर करावी लागेल पास होण्यासाठी. मग मॅम म्हणे, आता मॅमने थेरी पण असं म्हणजे खूप अंडरस्टँडिंग मेथडमध्ये सांगितली का ती थेरी पण खूप इझी वाटायला लागली. तो तीन थेरीचे सब्जेक्ट मॅमने शिकवले, तिघं म्हणजे ऑल क्लिअर निघाले विथ गुड मार्क्स. आणि म्हणजे मॅमने फर्स्ट तर कन्सेप्ट क्लिअर करून दिले, म्हणजे असं नाही का पास व्हायचं म्हणून शिकवलं का असं, म्हणजे ते मला कन्सेप्ट आता पण आठवण आहे की मला ते फ्युचरमध्ये मी कुठली पण entrance कधी देईल ना तर मला ती रिव्हिजन करायची गरज नाही, ती कन्सेप्ट क्लिअर आहे मला, मी तिथं अप्लाय करता येणार ती कन्सेप्ट. तो मॅमचा म्हणजे खूप मोठा हात आहे आता maths मध्ये.